होय, प्रेमे चक्रपाणी वश होय.
गुणदोष नाही पाहत कीर्तनी, गुणदोष नाही पाहत कीर्तनी, प्रेमे चक्रपाणी वश होय, प्रेमे चक्रपाणी वश होय.
गुणदोष नाही पाहत कीर्तनी, प्रेमे चक्रपाणी वश होई. भगवान परमात्मा प्रेमानच प्राप्त आहे, भावानच प्राप्त आहे. आणि म्हणून भगवंताकरता केवळ भाव आहे, भावाची गरज आहे आणि भगवंतालाही भावाची भूक आहे. भगवान परमात्मा प्रेम भाव बघतो आणि म्हणून भगवंताला प्राप्त करण्याकरता भक्ती करत असताना प्रेम भाव, प्रेमयुक्त भक्ती असायला पाहिजे. आणि त्या भक्तीमध्ये तो भाव कसा असायला पाहिजे? शुद्ध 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 ज्याचा भाव झाला
दुरी नाही देव त्याला.
देव त्याला. आणि भावामध्ये जर का काळा बाजार असेल तर मग भगवान परमात्मा म्हणतात मी तसाच त्याच्याशी काळा बाजार करतो. जरी भाव असेल माई तर देव होय महाठक, नवल तयाचे कौतुक जैशास तैसा. विठ्ठल शुद्ध भाव असायला पाहिजे. ज्याच्याजवळ जसा भाव आहे त्याच्याकरता तो तसा देव आहे, हे सांगणार अभंगाचं प्रथम चरण.
जीव जिती जीवनास
अभंगाचं दुसरं चरण. जया
जया चित्ती जैसा भाव, जया चित्ती जैसा भाव,
जया चित्ती जैसा भाव, जया चित्ती जैसा भाव,
जया चित्ती जैसा भाव, जया चित्ती जैसा भाव.
जया चित्ती जैसा भाव, जैसा भाव.
दया जवळी तैसा देव, दया जवळी तैसा देव, जया चित्ती तैसा भाव, जया चित्ती
जया चित्ती तैसा देव, जया तैसा भाव.
भाव भगवान परमात्मा त्याच्या.